नमस्कार, उन्हाळी वाळवणाला सुरुवात केली आहे. मटमुगाचे वडे किंवा सांडग्यांपासून ही सुरुवात केलेली आहे आणि त्याच पिठापासून मस्त कुरकुरीत खमंग असा एक नाश्तासुद्धा मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. त्यासाठी recipe आवडली तर व्हिडिओला लाईक करा. पटकन recipe ला सुरुवात करूया. Sandge किंवा वडे बनवण्यासाठी मी इथे तीन प्रकारच्या डाळी घेतल्या आहेत. दोन वाटी मूग डाळ, एक वाटी मठ डाळ व अर्धी वाटी मी इथे चणा डाळ घेतली आहे. आता ह्या सर्व डाळी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि सर्व डाळींचे प्रमाण वजनी प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता ज्या वाटीने मी इथे हरभरा डाळ मोजून घेतली त्याच वाटीने ह्या दोन्ही डाळीसुद्धा इथे मोजून घेतल्या आहेत. त्यामध्ये आता भरपूर पाणी घालायचे आणि व्हिडिओमध्ये दाखवते ह्या पद्धतीने दोन्ही हातांनी छान चोळून कस लावून ह्या डाळी आपल्याला अगदी स्वच्छ इथे धुवून घ्यायच्या आहेत. तीन ते चार पाण्यांनी तीनही पण डाळी मी इथे स्वच्छ धुवून घेतल्या व त्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी घातले. आता ह्या डाळी झाकून ठेवूयात आणि रात्रभरासाठी ह्या डाळी आपल्याला भिजवून घ्यायच्या आहेत. जास्तीत जास्त सात ते आठ तास या डाळी इथे व्यवस्थित भिजवून घ्यायच्या. डाळी छान भिजल्या गेल्या आहेत. आता यावरचे पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचे आणि पुन्हा यामध्ये पाणी घालायचे आणि पाणी घालून पुन्हा स्वच्छ सकाळीसुद्धा ह्या डाळी आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायच्या आहेत. दोन पाण्यांनी छान अशा ह्या डाळी धुवून घ्यायच्या. अशा पद्धतीने छान चोळून डाळी धुतल्याने वडे देखील हलके होतात आणि त्याचा डाळींचा जो उग्र वास असतो तो सुद्धा निघून जातो आणि मस्त हलके असे आपले हे Sandge तयार होतात. आता ह्याच पद्धतीने सर्व डाळी मी इथे स्वच्छ करून घेतल्या. आता त्यामधले पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचे. अशा पद्धतीचे जाळी असलेले चाळण घ्यायचे व त्यावर आता ही डाळ मी इथे टाकून घेते आणि त्यातले पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचे. तर मूग डाळ इथे स्वच्छ धुवून झाली, त्यातले पाणी निथळायला ठेवले. तर मठ डाळसुद्धा त्याच प्रकारे मी इथे स्वच्छ धुवून घेणार आहे. सोबतच चणा डाळ व हरभरा डाळसुद्धा मी इथे धुवून घेतली व त्यातले पाणी पूर्णपणे निथळून घेतले. सर्व डाळींचे पाणी निथळून झाल्यानंतर ते आता एका कढईमध्ये सर्व डाळी मी इथे एकत्रच मिक्स करून घेते. लक्षात ठेवा, डाळींमध्ये पाणी जरासुद्धा राहायला नको. त्यातले पाणी हे छान पूर्णपणे निघाल्यानंतरच त्या डाळी सर्व व्यवस्थित एकत्र करून घ्यायच्या. सर्व डाळी मी आता एका मोठ्या भांड्यामध्ये टाकून घेतल्या आहेत. मग एकदा हाताने हलवून घेऊयात, मिक्स करून घ्यायच्या. त्यानंतर आता यामध्ये घालायचं आहे लसूण. लसूण घातल्याने छान अशी टेस्ट आपल्या सांडग्यांना येईल. वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या मी यामध्ये घातल्या आहेत. आता एक मोठे मिक्सरचे भांडे घेतले आणि त्यामध्ये आता ह्या डाळी आपण वाटून घेऊयात. तुम्ही पाटावर बंट्यावर सुद्धा ह्या डाळी वाटून घेऊ शकतात. अशा पद्धतीने अगदी बारीक, पाणी न घालताच अशा प्रकारे बारीक असं मी इथे वाटून घेतले. थोडे थोडे करत सर्व मिश्रण मी इथे अशा पद्धतीने बारीक करून घेतले. आता यामध्ये घालायचे हिंग, अर्धा चमचा हिंग घातले.
दोन चमचे लाल मिरची पावडर व चार चमचे यामध्ये मी काश्मीरी लाल तिखट घालते. याचा फक्त सांडग्यांना किंवा वड्यांना रंग छान येणार आहे, हे तिखट नसते, फक्त रंगासाठी मी हे काश्मीरी लाल तिखट इथे वापरले. आता यामध्ये चवीपुरते मीठ घालायचे व त्यानंतर ओवा आणि जिरे मिक्सरला अगदी बारीक वाटून घेतले ते यामध्ये घातले. दोन मोठे चमचे ओवा आणि जिरे मिक्सरला बारीक वाटून घेतले होते ते यामध्ये घातले व एक वाटी कोथिंबीर बारीक चिरून घातली. कोथिंबीरसुद्धा सुरुवातीला स्वच्छ धुवून घ्यायची, पूर्णपणे कोरडी करायची, व्यवस्थित सुकल्यानंतर ती कट करून यामध्ये घालायची. ओलीच कोथिंबीर यामध्ये घालायची नाही, त्यामुळे आपले Sandge हे खराब होण्याची शक्यता असते, म्हणून व्यवस्थित सुकल्यानंतरच यामध्ये कोथिंबीर घालायची. आता हे सर्व मिश्रण हातानेच व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. हे बघा, छान असा रंग काश्मीरी लाल तिखट घातल्यामुळे पिठाला मस्त असा कलर आलाय. आता यातले थोडेसे हे पीठ मी एका भांड्यामध्ये काढून ठेवते व त्याचा अजून एक पदार्थ बनवूयात, जो नाश्त्यासाठी मस्त कुरकुरीत आणि खमंग असा पदार्थ तयार होईल, तो सुद्धा पुढे जाऊन मी तुम्हाला दाखवतेच. आता ह्या पिठाचे आपण Sandge कसे बनवायचे ते बघूयात. व्हिडिओमध्ये दाखवते ह्या पद्धतीने थोडे थोडे हे छोटे छोटे गोळे अशा पद्धतीने हाताने Sandge तोडून घ्यायचे किंवा तुम्ही एखाद्या प्लास्टिकच्या कॅरी बॅगमध्ये भरून किंवा पायपिंग बॅगमध्ये भरून सुद्धा हे Sandge छोटे छोटे अशा पद्धतीने ठिपके ठेवून तोडून घेऊ शकतात. पण आमच्याकडे खानदेशात अशा पद्धतीने चाळणीने हे वडे झारले जातात किंवा वडे बनवले जातात आणि त्याला आम्ही तिखट वडे असं म्हणतो. आता अशा पद्धतीने हे चाळण घेतली व त्यावर आता अशा प्रकारे हे Sandge मी इथे बनवून घेते. बारीक चाळणच आम्ही इथे वापरतो. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यापेक्षा थोडी जाड आकाराची जी चाळणी येते त्याने सुद्धा हे वडे किंवा Sandge बनवून घेऊ शकतात. अशा पद्धतीने आता सर्व Sandge मी इथे बनवून घेते. हे Sandge किंवा वडे हाताने तोडून घेण्यापेक्षा अशा पद्धतीने चाळणीने झारून घेतले किंवा हे वडे बनवून घेतले तर ते लवकर एका दिवसात सुकले जातात आणि आतपर्यंत व्यवस्थित ते वाळले जातात. त्यामुळे वर्ष ते दोन वर्ष ह्या वड्यांना काहीसुद्धा होत नाही, छान टिकतात. आणि शिवाय जेव्हा आपण याची भाजी बनवायला घेतो ती भाजीसुद्धा पटकन शिजते. हा एक फायदा चाळणीने झारून घेतल्यामुळे होतो. तुम्हाला हवं तर तुम्ही हातानेच तोडून घेऊ शकतात. आता अशा पद्धतीने हे सर्व वडे मी इथे करून घेतले. आता छान कडकडीत उन्हामध्ये हे छान सुकवून घ्यायचे. आता आपण जे पीठ उरवून ठेवले होते त्याचा छान कुरकुरीत असा पदार्थ बनवूयात. त्यासाठी मी दोन कांदे बारीक चिरून घेतले, थोडीशी कोथिंबीर घातली. आता हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. हवं असल्यास अजून थोडेसे यामध्ये मीठ घालायचे.
मग छान आता हे मिक्स करून झाले. आता एका कढईमध्ये मी इथे तेल गरम करून घेतले. आता त्यामध्ये आपण अशा पद्धतीने छोट्या छोट्या आकाराचे भजी तयार करून घेणार आहोत. मस्त छान कुरकुरीत मिक्स डाळीची ही भजी चवीला मस्त खमंग आणि कुरकुरीत होते आणि शिवाय चवीलाही छान होते आणि पौष्टिक तर आहेच. तेल छान गरम करून घेतले. आता त्यामध्ये अशा पद्धतीने छोट्या छोट्या आकाराचे मी हे भजे बनवून घेतले. मीडियम फ्लेमवर आता हे भजे छान तळून घ्यायचे. ह्याच पिठाचा तुम्ही तव्यावर सुद्धा छोटे छोटे थालीपीठ थापून थालीपीठ बनवू शकतात. ते कसे बनवायचे त्याचासुद्धा व्हिडिओ मी याआधी अपलोड केला आहे. लिंक तुम्हाला वरती आय बटनमध्ये मिळून जाईल. आता छान मीडियम फ्लेमवर हे भजे मी मस्त कुरकुरीत होईपर्यंत इथे तळून घेतले. ते आता एका ताटात काढून घेऊयात. घरात जेव्हा शुभ कार्य असते तेव्हा सुरुवातीला हे Sandge किंवा तिखट वडेच बनवले जातात आणि अशा प्रकारे हे जे पीठ असते ते घरोघरी गल्लीमध्ये जे ओळखीचे असतात त्यांना हे थोडे थोडे पीठ आमच्याकडे देतात चवीसाठी म्हणून. आता ह्या प्रकारे आपली भजी इथे बनवून तयार झाली, मस्त खमंग आणि कुरकुरीत झाली. मिरचीसोबत आता मी इथे खायला घेणार आहे. तुम्हीसुद्धा या खाण्यासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि हे बघा संध्याकाळीपर्यंत आपले हे वडे छान सुकले गेलेत. अजून एक दिवस याला एक ऊन द्यायचे आणि मस्त हवाबंद डब्यामध्ये हे वर्ष ते दोन वर्षासाठी तुम्ही साठवून ठेवू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि या सांडग्यांपासून किंवा तिखट वड्यांपासून याची भाजी कशी बनवायची ते सुद्धा मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येईल. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.